लोअर बॉडीचा फॅट खूप जास्त आहे मॅडम, त्याच्यासाठी काही एक्सरसाइज आहेत का? तर फक्त चार प्रॅक्टिस करायच्यात आपल्याला आणि त्याच्याने आपल्या लोअर बॉडीचा फॅट कुठून स्टार्ट होतो, आपलं खालचं लटकलेलं पोट, आपला हा साईडचा पूर्ण मांड्यांचा फॅट किंवा आपल्या मांड्या एकमेकांना घासतात. लोअर बॉडीवरती आपला खूप फॅट आहे आणि आपल्या हिप्सवरती पण खूप फॅट आहे. त्याच्यासाठी फक्त चार प्रॅक्टिस करायच्या आणि hundred and one percent result घ्यायचा. सातव्या दिवसाच्या नंतरच तुम्हाला लगेच रिझल्ट चालू दिसायला चालू होणार. खूप सोप्या पद्धतीच्या आहेत आणि सहज तुम्ही करू शकता. तुमच्या लोअर बॉडीचा फॅट जास्त आहे का, मग तुम्हाला पाय उचलत नाही, हात म्हणजे काय उचलतच नाही शरीर, तर काय करायचं, तर सगळं स्टेप वाईज तुम्हाला व्यवस्थित सांगते. जर तुमच्याकडनं ही प्रॅक्टिस अशा पद्धतीने नाही होत तर तुम्ही अजून काय करू शकता. आणि पहिले इथे एक सांगते, जर अपर बॉडीवरती फॅट नाहीये पण लोअर बॉडीवरती फॅट आहे तर असं का मग आम्हाला डाएट घ्यावं लागेल का? तर हो, असं भरपूर लेडीज सोबत असं असतं ना की ओव्हरऑल कोणाकोणाचं पूर्ण बॉडीवरती फॅट असतो, पण कोणाकोणाचं अपर बॉडीवरती असतो तर कोणाचा लोअर बॉडीवरती असतो. तो फॅटच आहे, ते काही एक्स्ट्रा काही देवाने दिलेलं काय आपल्याला वरदान नाही, फॅटच आहे. आणि फॅट कमी करायचं आहे म्हटलं तर डाएट, वजन कमी करायचं म्हटलं तर डाएट हा घ्यावाच लागणार आहे आणि सोबत सोबत प्रॅक्टिस करायच्या आहेत. प्रॅक्टिस सोबत तुम्हाला डाएट घ्यायचा आहे, मग result hundred and one percent पेक्षा पण जास्त भेटतो. जर ह्या प्रॅक्टिस करत असाल तर डाएट थोडाफार घ्या, म्हणजेच रिझल्ट चांगला येईल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले तर तुमचं सर्वप्रथम खूप सारं स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर काय करायचं, या पोझिशनमध्ये यायचं आणि इथे आपल्या हाताला या पोझिशनमध्ये इथे ठेवायचं इथे, ठीक आहे. या पोझिशनमध्ये आपल्या हाताला हायलाइट, आता इथे लॉक केलंय आपण हाताला, असे ठेवा किंवा असे ठेवा तुमच्या काउंटनुसार, किंवा तुम्हाला जमत नाही असं जो असं राहायला तर तुम्ही अल्बोज पण असे तुमचे इथे असे टच करून अशा ह्या पोझिशनमध्ये तुम्ही राहू शकता. हलकंसं पायाला उचलायचं या पोझिशनमध्ये. One two three four five six seven eight nine ten and आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला यायचं आणि ते सायकलिंग करायची. आता हे झोपून करू शकतो का मॅम आम्ही? तर हो करू शकता. One two three four five six seven eight nine ten. Opposite same position reverse round घ्यायचा. One two three four five six seven eight nine ten. बोलता बोलता आपल्या ह्या दोन प्रॅक्टिस कंप्लीट झाल्या. आता ह्या दोन प्रॅक्टिस झाल्या, ह्या कधी करायचं पण आपल्याला हेच माहीत नाहीये. तर तर तुम्ही सकाळी खाली पोटाने असाल तेव्हाही करा, तेव्हा तुमचं खालच्या पोटावरती जास्त प्रेशर येणार आणि तुमचं चांगलं डायजेशन पण चांगलं होणार, प्लस तुमचं फॅट पण कमी होणार. वेळ नाही तर जेवण झाल्यावरती तुम्ही केव्हाही करा, झोपायला जाताना पण करू शकता. आता ह्याच पोझिशनमध्ये यायचं वापस. आता इथे प्रयत्न करायचा की असं बसायचंच आहे आपल्याला. आता इथे ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर पायाला ह्या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine and ten. Relax. आता इथे अजून पायाला उचलायचं. पायाला उचलल्याच्या नंतर हात लॉक केले इथे या पोझिशनमध्ये अँड क्रॉसमध्ये. One two three four five six seven eight nine ten. या प्रॅक्टिस झाल्या आपल्या चार. आता याच्यासोबत आपण एक पाचवी प्रॅक्टिस करूया नौकासनमध्ये. त्याच्याने होत आहे असं की तुमच्या लोअर बॉडीवरती आणि तुमच्या पोटावरती आपला चांगला प्रेशर येतं आणि लवकर रिझल्ट पण भेटतो. या पोझिशनमध्ये पायाला लांबून दिलं, हात असेच आहेत आपले या पोझिशनमध्ये आणि सोबत सोबत आपल्याला आपली हात आणि पाय दोन्ही उचलायचे आणि तेच होल्ड करून ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. आता ही पोझिशन आपल्याला जमणार नाही आहे, फॅट जास्त आहे, तर तुम्ही इथे हळूच पाय उचलायचे, श्वास भरत. जमत नसेल एक एक पाय उचला आणि एका एका पायाला असं पकडून होल्ड करा, नाहीतर दोन्ही पाय उचलायचे, या पोझिशनमध्ये पकडायचं आणि होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine and ten. आता इथे खूप सोप्या पद्धतीने पाच प्रॅक्टिस आपण केलेल्या आहेत आणि याचा रिझल्ट पण आपल्याला हंड्रेड पर्सेंट भेटणार आहे. जर केलेला असतील तर. चार दिवस करून दोन दिवस करून नाही होणार आहे. करायचं तर कंटिन्यू करायचं जोपर्यंत फॅट कमी होत नाही तोपर्यंत. रिझल्ट तर सातव्या दिवसातच दिसायला चालू होतो ना, मग उत्साह पण ॲटोमॅटिकच येतो. तर नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा कमेंटमध्ये आणि लाईक पण करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्क्रीनवरती नंबर दिसतो, ऑनलाईन बॅचेस पण आहेत माझ्या, लेडीजच्या बॅचेस आहेत आणि खूप चांगला रिझल्ट आहे सर्वांना. तुम्हाला पण भेटू शकतो. जर आवश्यकता असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता.